मित्रांनो, आज आपण गावाकडच्या पद्धतीने एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. त्याकरता मी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे आणि मेथीची भाजी छान प्रकारे धुवून मी बारीक कट केलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं सुकट घेतलेलं आहे. हे छान प्रकारे निवडून पाकडून मी इथे घेतलेले आहे. आता हे छान प्रकारे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं लसूण घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. लसूण पण कट केलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. तर सर्वात प्रथम आपण इथे हे सुकट भाजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आता इथे सुकट भाजून घेतेय. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे आता आपलं सुकट भाजलं जातंय. हे आपल्याला उगं नॉर्मलीसं लाल होऊ द्यायचं आहे, जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे. मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपलं सुकट भाजलं जात आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आता आपल्या इथे लाल झालेलं. आता आपण हे काढून घेऊया. आता मी हे काढून घेणार आहे. तर मित्रांनो, आता मी इथे कढई ठेवलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकणार आहे. तर मित्रांनो, इथं आपलं छान प्रकारे आता तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आपण जी मिरची कट केली होती ती आता मी त्याच्यामध्ये ॲड करते. आता आपल्याला हे छान प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपल्या छान प्रकारे मिरची फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं लसूणसुद्धा ॲड करते. तुम्हाला वाटल्यास हे तुम्ही एकदम बारीक करून सुद्धा टाकू शकता. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आपलं आता हे फ्राय होत आहे. तर मित्रांनो, इथं आपला छान प्रकारे मसाला फ्राय झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करते. जास्त नाही, उगं थोडीशी ॲड करायची आपल्याला त्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये जी आपली मेथीची भाजी आहे ती छान प्रकारे मी धुतली आणि कट केलेली ती पण मी आता याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये जी मेथी आहे ती टाकलेली आहे. आता आपल्याला छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे आपण सुकट घेतलं होतं भाजलेलं, आता ते पण मी याच्यामध्ये ॲड करते.
आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, कारण याला पाणी सुटतंय. आता मित्रांनो हा जे सुकट आहे आपण भाजून घेतलेला ते सुद्धा आता मी याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथं किती छान प्रकारे कलर आलेला आहे भाजीला. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा ॲड करते. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ सुद्धा ॲड करते. आता आपण ही छान प्रकारे मिक्स करून घेऊया. मित्रांनो भाजीचा खूप खमंग वास सुटलेला आहे आणि ही भाजी भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. गावाकडे ही खूप वेळेस बनल्या जाते आणि असली भाजी तर माझ्या सासऱ्याला पण खूपच आवडते. आता आपण हे पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवर झाकून ठेवणार आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. मित्रांनो हे बघा इथे किती छान प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे. मित्रांनो हे बघा इथे किती छान प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे. मेथी झिंगा भाजी आहे ही सुकट, तुम्ही बघू शकता खायला पण खूपच छान आहे. आणि त्याचबरोबर मी भाकर पण घेतलेली आहे. भाकरीसोबत ती खायला खूपच स्वादिष्ट लागते आणि गावाकडे ही खूप छान लागते, खूप जण बनवतात. तर माझ्या सासऱ्यांना पण खूप आवडते, घरच्यांना आवडते, याच्यामुळे मी आज बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नाही समजल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.